नमस्कार, स्वागत करते मी तुमचं चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता आताच मी पोल्ट्रीत आलेले आहे आणि याच कोंबड्यांसाठी दुपारचा इथे व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. दुपारची वेळ आहे आणि मी कोंबड्या ह्या छोट्याशा पिल्लांना काय खायला टाकते आहे, डेली काय टाकते आहे. तर मला कमेंट होती की पिल्लांना तुम्ही काय रुटीन सांगा पिल्लांची. तर मी तुम्हाला इथे छोट्याशा अशा पिल्लांची रुटीन इथे दाखवणार आहे की खूप मोठी अशी रुटीन नाही आहे, सिंपल साधी रुटीन आहे. आणि काय होतं की मी तुम्हाला यामध्ये जर सांगितलं तर तुम्हाला आवाज अजिबात माझा येणार नाही आहे, कारण कोंबड्यांचाच आवाज भरपूर आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल की मी यांची रुटीन कशी ठेवलेली आहे, खाण्यापिण्याची जी रुटीन आहे कोंबड्यांची तर ती कशी आहे. तर चला आपण मग ते पुढे व्हिडिओमध्ये बघूया. तर चला सगळ्यात अगोदर पोल्ट्रीमध्ये जायचं आहे आणि गेट बंद असलेलं गेट उघडून द्यायचं आहे. समोरच दोन अशा आजारी कोंबड्या आहेत. आजारी नाही ते, ह्या अगदी त्यांचे पाय जे आहेत ना तर दुसरी मोठी कोंबड्यांनी त्यांना तुडवल्यामुळे त्यांचे पाय जे आहे त्यांना चालायला प्रॉब्लेम होतो आहे. मग आम्ही या साईडला इथे काढून ठेवलेले आहे, कारण ह्या लंगड्या झाल्यामुळे यांना चालता येत नाही आहे आणि ह्या इथे सेफ राहतील. तर पक्ष्यांची रुटीनचं असं मला आलेलं होतं की तुम्ही पक्ष्यांची जी आहे खाण्यापिण्याची वगैरे रुटीन दाखवा. तर एवढेसे पिल्लं जे आहे तर साधारण आता हे पिल्लं झालेले आहे. तर 12 दिवसांचे जे हे पिल्लं आहे ते झालेले आहेत. 12 दिवसांच्या पिल्लाला साधारण इथे आम्ही आणलेलं आहे 6 गोणे जे खाद्याचे आहे तर त्यांना लागलेले आहे. तर यांना 4 टाईमचं जे आहे खाद्य मी इथे टाकत असते. आणि 4 टाईम खाद्य म्हटल्यानंतर जी तुम्ही ही माझ्या हातामध्ये काळ्या साईजची जी टोकर बघताय खूप मोठी नाही आहे, तर ही एक टोकर जी आहे तर मी इथे आता भरून घेतलेली आहे. तर ह्या तीन टोकऱ्या ज्या आहेत तर मी इथे एका टायमाला टाकून देणार आहे. आणि या टोकऱ्या ज्या आहेत तर खूप मोठ्या नाही आहेत, पण ह्या दिवसातनं मला किती वेळा टाकाव्या लागतात. तर ह्या जे खाद्य आहे तर हे मला दिवसातनं 4 वेळा टाकावं लागतं. सगळ्यात अगोदर पिल्लं खूप लहान असल्यामुळे यांना भांडे जरी ठेवले तरी ते त्यांना त्यांचं पोट भरणार नाही आहे, म्हणून मी ते खाद्याच्या गोण्या ज्या आहेत त्यांचा इथे वापर करणार आहे. खाद्याच्या गोण्या चांगल्या झटकून घ्यायच्या आहे आणि झटकून घेतल्यानंतर, कारण काय होतं की हे पिल्लं जे आहे तर खूप घाण करतात कागदावरती. अगदी माझा हा जो टाईम आहे तर हा सकाळपासून तिसरा टाईम आहे खायला टाकण्याचा. एकतर मी सकाळी उठल्यानंतर त्यांना माझा आवरल्यानंतर 7 वाजता किंवा 7च्या टायमिंगला एकदा मी त्यांना खायला टाकत असतो. नंतर त्यांचा 12-1चा टायमिंग असतो आणि आता जो टायमिंग आहे तर तो 4 वाजताचा आहे. तर 4 वाजल्यानंतर संध्याकाळचं पण एक रुटीन होणार आहे त्यांना खाण्यापिण्याचं.
आणि यांना औषधं वगैरे देखील कराव्या लागतात, कारण हे जे पिल्लं आहे त्यांना पाण्यामधून औषधं आहे, अगदी भांड्यांमध्येच त्यांचे औषधं इथे टाकले जातात. अगोदर मी टाकीत टाकायचे, पण टाकीमध्ये आणि पाईपामध्ये घाण अडकल्यामुळे आता मी ते बंद केलेलं आहे. तर हे छोटेसे पिल्लं आता झालेले आहेत 12 दिवसांचे आणि 12 दिवसांमध्ये त्यांना खाद्याच्या गोण्या साधारण लागलेल्या आहे. तर सहावी गोणी जी आहे ती ही यांना फोडलेली आहे. तर बारामतीचं हे खाद्य आहे, तर हे पिल्लांसाठी मिळतं. तर तुम्ही बघू शकता हे पिल्लं कसे छान वेगवेगळ्या प्रकारचे दिसत आहेत आणि हे जे काळं मध्येच पिल्लू आहे अगदीच विचित्र दिसत आहे. तर ते देखील मला इथे मोबाईलमध्येच बघायला मिळालेलं आहे की कसं पिल्लू आहे आणि त्याचा चेहरा देखील जरा विचित्रच दिसत आहे. तर अशा पद्धतीने पिल्लांची खूप मोठी रुटीन नाही आहे. खूप लोकांना वाटतं की पोल्ट्री फार्मिंग म्हणजे खूपच मेहनत करावी लागत असेल. खूप लोकं मला येऊन म्हणतात की ताई तुम्हाला हे काम दिवसभर पुरत असेल, तुम्हाला वेळ मिळत नसेल, तर असं अजिबात नाही आहे. तर हे काम जे आहे तर मी असं चालू चालू करून जाते, याला मला अजिबात वेळ लागत नाही आहे. आणि खरं तर हे काम माझं जे असं असतं खूप तर खूप 2-3 तास दिवसाचं धरलं ना तरी जाईल, 2-3 ताससुद्धा लागणार नाही आहे. तर एवढं खाद्य टाकून झाल्यानंतर आणि सकाळी सकाळी एकदा औषध टाकून दिलं की डायरेक्टली मला 4 वाजता त्यांना पुन्हा औषध टाकायचं आहे. तर औषधांचंसुद्धा मला एका भाऊंनी विचारलेलं आहे की तुम्ही औषधांचं कसं नियोजन, मला त्याचा व्हिडिओ पाहिजे आहे. तर औषधं आहे तर हे अगदी वेगवेगळे आम्ही चेंज करत असतो. एकच औषध इथे आम्ही आतापर्यंत ठेवलेलं नाही आहे. खूप वेगवेगळे औषधं जे आहे तर हे पिल्लांना इथे देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला एक सेपरेट असं ह्या आता सध्या मी पिल्लांना इथे आणल्यापासून कोणते कोणते औषधं देतोय तर त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. आणि सध्या जे आहे तर मी लिव्हर टॉनिक म्हणून औषध आहे तर ते ह्या छोट्या पिल्लांना आणि मोठ्या कोंबड्यांना पण इथे वापरत आहे. आणि मोठ्या ज्या कोंबड्या आहेत तर त्यांना अंड्यांसाठी असे सॅशे मिळता येते, तर ती जी एक पुडी आहे तर ती पाण्यामध्ये कालवून आम्ही सगळ्या कोंबड्यांना ते टाकत आहे, त्यामुळे अंड्यांचं प्रमाण वाढतं आहे. आणि ह्या छोट्या पिल्लांना फक्त बारामतीचंच खाद्य आहे. सध्या आम्ही यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी बाजरी किंवा मकेचा भरडा वगैरे सगळं बंद केलेलं आहे. यांना फक्त आणि फक्त ब्रँडेड खाद्य टाकायचं आम्ही ठरवलेलं आहे. 15 दिवस म्हणजे यांच्यामध्ये जोपर्यंत चांगल्या पद्धतीने ताकद तयार होत नाही यांच्या बॉडीमध्ये तोपर्यंत आम्ही यांना हे बारामतीचे जे खाद्य आहे तर ते टाकणार आहोत. तर मी ते पिल्लांना जवळ बोलवत आहे आणि पिल्लं जे आहे तर ते मोबाईलकडे कसे बघत आहे तुम्ही बघू शकता. आणि मी यांना साईडला करत आहे की हे साईडला होतील की नाही आहे, पण त्यांना मजा वाटत आहे कॅमेऱ्याच्या पुढे येण्यासाठी. तर खूप मोठी रुटीन नसते पिल्लांची. एकदा तुम्ही जास्त लॉट घेतला तर तुम्हाला त्याचं नियोजन पण करता आलं पाहिजे. पिल्लं सांभाळणं खूप सोपं आहे, पण पिल्लं जे आहे हे जगवणं खूप महाग आहे, खूप अवघड आहे. कारण पिल्लं जी घ्यायला खूप कमी पैसे लागतात आणि तसेच पिल्लं सांभाळायला आणि मोठे करायला खूप जास्त पैसे लागतात. तर हे याचं गणित आहे. जर तुम्ही या सर्व याच्यातून निसटले आणि तुमचे पिल्लं जगले म्हणजे काय होतं की बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचे जे पिल्लं आहे ते रोगराईने मरून जातात, जसे की माझे देखील मागे खूप पिल्लं रोगराईने मेलेले आहे.
तर त्यामुळे खूप विशेष अशी काळजी यांची घ्यायची आहे. आणि जसं की मी म्हटलं की हा लॉट जो आहे तो आम्हाला असा आलेला आहे, ॲक्सिडेंटलीच आलेला आहे, आमच्या मनात नव्हतं हा लॉट घ्यायचा पण आलेला आहे. आणि मी ज्या ज्या गोण्यांवरती खाद्य टाकलेलं आहे तर ह्या काय करतात की ज्या ज्या गोण्यांवर खाद्य आहे तर तुम्ही बघू शकता ज्याचं त्याचं असं गोल सर्कल करून त्या खात असतात इथे. आणि प्रत्येकजण जे आहे तर सेपरेट सेपरेट इथे खायला बसलेले आहे. खाद्याचे भांडं पण आहे, पण इथे मी दोन भांडे भरून ठेवते नाही म्हणून. आणि यांनी जे आहे आज दोनही भांडे जे आहे संपवलेले आहे. तर यांचं भूक आहे ती वाढलेली आहे. आणि यांना जे आहे तर आता मी बाजरी पण चालू करणार आहे. तर मग 12-13 दिवसपर्यंत मी यांना खाद्य टाकणार होते. तर इथून पुढे त्यांना बाकीचं बाहेरचं खाद्य खायची पण सवय लागली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे पिल्लांचं माझं दुपारचं नियोजन आहे. हेच नियोजन जे असतं हे माझं संध्याकाळचं पण असतं आणि सकाळचं पण असतं. पण संध्याकाळच्या नियोजनामध्ये जे आहे तर थोडासा चेंज होतो. संध्याकाळी भांडे जे असतात पाण्याचे हे साफ केले जातात, औषधं टाकली जातात त्याच्यामध्ये आणि मग खाद्य टाकलं जातं. तर तुम्ही बघू शकता हे पिल्लू जे आहे तर मेलेलं आहे. अशा लॉटमध्ये एखादं पिल्लू मरत असतं आणि हे दोन पिल्लं जेव्हा मी त्या पिल्लाला हात लावते तर अगदी जवळ यायला बघतात आणि हे नेहमीचंच आहे. अगदी मोठी कोंबडी जरी मेली उचलायला गेलो तरी दोन बाकीच्या कोंबड्या ज्या आहे तर त्या मेलेल्या कोंबडीवरती धावून येतात. तर हे मला आता माहीत झालेलं आहे. तर एक पिल्लू आता हे मला सापडलेलं आहे आणि अशी आणखीन एक पिल्लू जे आहे तर चला मी तुम्हाला ते दाखवणार आहे. अगदी खूप वेळचं एकाच जागी उभं होतं तर ते पण आपण इथे व्हिडिओमध्ये कॅच केलेलं आहे. आणि असे पिल्लं जे आहेत तर 1-2 दिवस जगतात आणि त्यानंतर ते मरून जातात. तर ते पिल्लू उचलून मी इथे साईडला ठेवलेलं आहे. तर मी ते जातानीच बघितलेलं होतं. तर याचा पाय जो आहे तो लंगडा झालेला आहे. तर बघा त्याला चालता पण नाही येते. तर याला देखील मी उचलून आता तिकडे साईडला बाहेर टाकून देणार आहे, कारण हे जे आहे तर हे पिल्लांमध्ये चेंगरून याची पण मरण्याची शक्यता आहे. तर जगलं तर चांगलंच आहे. तर याला मी आता नेऊन टाकणार आहे बाहेर. बाहेर म्हणजे आमचं जो पोल्ट्रीला ज्या मोठ्या दोन कोंबड्या आहेत तर तिथे मी इथे याला नेणार आहे. आणि आम्ही त्याला पोल्ट्रीचा हॉल असे म्हणतो. आणि माझ्या पोल्ट्रीच्या हॉलमध्ये खाद्य आणि ते सगळं असतं. तर मी याला आता पोल्ट्रीच्या हॉलमध्ये घेऊन जाते. याला तिथे पाण्याची वगैरे सगळी सोय आहे. आणि त्याचबरोबर मोठे कोंबडे आहेत तर ते बघू राहिलेले आहेत इकडे. त्यांना वाटत आहे की त्यांना पण मी इथे काहीतरी खायला टाकणार आहे, पण असं अजिबात होणार नाही. त्यांचं टायमिंग पण झालेलं आहे. तर मला आता जायचं आहे घासाला, कारण 4चा टायमिंग नंतर मी इथे गाय आहे माझ्याकडे, तिला घास आणायला जात असते. पोल्ट्रीचं आवरलेलं आहे आणि भांडी वगैरे पाणी वगैरे बदलल्यानंतरच मी तिथे जाणार आहे. लवकरच पिल्लांना मेडिसिन टाकणार आहे. तर मेडिसिनचा व्हिडिओ कसा टाकते काय ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पिल्लांची विशेष अशी काळजी कशी घ्यायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळायला विसरू नका. तुम्हाला जर पोल्ट्री फार्मिंग करायचं असेल तर तुम्हाला माझ्या या चॅनलमधून तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. तुम्हाला लगेच नवीन व्ह्युअर्स असाल तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ नक्की बघा. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिल्यापासून पोल्ट्री बांधल्यापासूनचे व्हिडिओ बघायला मिळतील, तर तुम्ही तिथे देखील व्हिजिट करू शकता आणि सगळी माहिती तुम्हाला इथून मिळणार आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ इथे संपवते. लवकर भेटू पुढच्या व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.